माझे नाव अभिषेक अंकुश उगले आहे. मी इयत्ता 7वी या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळा आहे. मी आज आपणासमोर विठ्ठल जाधव यांच्या उंदरीन सुंदरीन या कविता संग्रहातील माझा पाऊस माझा ही कविता सादर करीत आहे. पाऊस माझा पाहुणा, वाटतो जसा मेहुणा, तडा तडा छतांवर, धडा धडा माळावर. पाऊस माझा पाहुणा, थेंब भासतो वाटाणा, रुसतो सदा शहाणा, हसरा करी बहाणा. पाऊस माझा पाहुणा, वाट करतो आसवाना, नसतो तेव्हा पुरेना, असतो तेव्हा सरेना. पाऊस माझा पाहुणा, मुक्कामाला रायना, विजांचा घेतो काना, कोरडा ओला रायना. पाऊस माझा पाहुणा, अंत काहीच लागेना, सुखी करी कधी जना, दुखी करी कधी मना. धन्यवाद.